सोमवारी नंदीच्या कानात बोला हे शब्द, प्रत्येक मनोकामना पूर्ण होणारच. श्री गुरुदेव दत्त. तुम्ही जेव्हाही महादेवांच्या मंदिरात जातात तेव्हा बघितलं असेल की महादेवांच्या मंदिराबाहेर जे नंदी असतात त्यांच्या कानात आपली मनोकामना बोलली असता ती पूर्ण होते, अशी अनेक भक्तांची धारणा आहे. नंदीच्या कानात बोललेली प्रत्येक गोष्ट ही भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचत असते आणि ती मनोकामना नक्कीच पूर्ण होत असते. बऱ्याच जणांना असं वाटतं की स्वतः शिवशंकर समोर बसलेले असताना नंदीच्या कानात मनोकामना का सांगावी? तर चला जाणून घेऊया नंदीच्या कानामध्ये आपण कोणती गोष्ट सांगावी म्हणजे नंदी महाराज आपली मनोकामना पूर्ण करतील, आपले म्हणणे शिवशंकरांपर्यंत पोहोचवतील. नंदी महाराज हे शिवशंकरांच्या प्रमुख गणांपैकी एक गण आहेत. असं म्हटलं जातं की नंदी हे पूर्वजन्मामध्ये शिलाद ऋषी होते, ज्यांनी हजारो वर्ष घोर तपश्चर्या करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न केलं होतं आणि त्यांच्याकडून हे वरदान मागितलं होतं की ते सदैव त्यांच्यासोबत राहतील. शिलाद ऋषींच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन शिवशंकरांनी त्यांना आपलं वाहन नंदी म्हणून सदैव आपल्याबरोबरच ठेवलं आणि त्यांना वचन दिलं की ते कधीही नंदीपासून दूर राहणार नाही, नेहमी त्यांच्याबरोबर त्यांच्यासमोरच राहतील. शिवमहापुराणानुसार ही भगवान शिव हे नेहमी तपस्येमध्ये लीन असतात, परंतु नंदी हे त्यांच्या तपस्येमध्ये कोणालाही विघ्न टाकू देत नाही. भगवान शिव हे बंद डोळ्यांनीही पूर्ण जगाचे संचालन करत असतात. नंदी हे चैतन्याचे प्रतीक आहे आणि उघड्या डोळ्यांनी उघड्या कानांनी ते व्यक्त अव्यक्त गोष्टीवर देखील लक्ष ठेवत असतात. पुराणानुसार भगवान शंकरांच्या तपस्येमध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न पडू नये म्हणून नंदी हे नेहमी जागृत अवस्थेमध्ये शंकरांच्या तपोभूमीमध्ये द्वारपालाचे काम करत असतात, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे विघ्न शंकरांपर्यंत पोहोचू नये. जोही भक्त आपली समस्या घेऊन भगवान शंकरांपर्यंत येत असतात, नंदी त्यांना तेथेच थांबवून घेतात आणि कोणत्याही बाहेरील विघ्नांमुळे शंकराची तपस्या भंग होऊ नये याकरताच जोही कोणी भगवान शिवशंकरांना भेटण्यासाठी येत असतो तो पहिले नंदीला भेटत असतो, नंतर नंदीकडून परवानगी घेऊन शिवशंकरांना भेटण्यासाठी जात असतो. जर भगवान भोलेनाथ हे तपस्या करत असतील तर ते तेथेच नंदीला आपल्या समस्या सांगून तिथूनच परत जात असतात.
तुम्ही देखील मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी जात असाल तर सर्वात पहिले नंदीचे दर्शन करावे. नंदीच्या कानामध्ये आपली जी काही मनोकामना आहे, ज्या उद्देशाने तुम्ही मंदिरात आला आहात, जेही तुमच्याबरोबर समस्या चालू आहे ती नंदीच्या कानामध्ये बोलायची आहे. नंतर तुम्ही भगवान भोलेनाथांचे दर्शन करायचे आहे. भगवान भोलेनाथांना देखील आपली मनोकामना बोलायची आहे. असेही होऊ शकते की तेव्हा भगवान भोलेनाथ तपस्येमध्ये लीन असू शकतात. याकरता सर्वात पहिले आपण नंदीच्या कानामध्ये आपली मनोकामना सांगायची असते. भगवान भोलेनाथांचे खूप सारे गण आहेत, पण त्यामध्ये नंदी हा सर्वात पूजनीय प्रथम गण मानला जातो. म्हणूनच नंदी जेही सांगतात ते भगवान भोलेनाथ अवश्य मानत असतात. शिवशंकर हे सर्वात पहिले आपल्या गणांची प्रत्येक गोष्ट ऐकत असतात आणि सर्वात प्रमुख गण हे नंदीच आहे. ते शिवशंकरांपर्यंत प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पोचवत असतात आणि भगवान भोलेनाथ नंदीच्या म्हणण्यानुसार त्या व्यक्तीच्या समस्यांचा अंत करत असतात. आता बघूया नंदीच्या कानामध्ये मनोकामना सांगताना कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. जेव्हाही तुम्ही नंदीच्या कानामध्ये आपली मनोकामना सांगत असतात तर लक्षात ठेवा, कोणीही ती मनोकामना ऐकत नाही. जर आपल्या आजूबाजूला एखादी व्यक्ती असेल तर आपण आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर ठेवून नंदी महाराजांच्या कानात आपली मनोकामना सांगायची आहे, जेणेकरून आपले बोलणे इतर कोणालाही ऐकू जाणार नाही. यामुळे तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होईल. नंदीच्या कानामध्ये कधीही दुसऱ्या व्यक्तींविषयी वाईट बोलू नये किंवा इतर कोणाचेही वाईट व्हावे असे देखील मनोकामना नंदीच्या कानात कधीही बोलू नये. नंदी तुमची प्रत्येक गोष्ट ही शिवशंकरांपर्यंत पोहोचवत असतात. तीही गोष्ट नंदी महाराज शिवशंकरांपर्यंत नक्कीच पोहोचवतील. भगवान भोलेनाथ हे क्रोधित देखील होऊ शकतात. नंदीच्या कानामध्ये आपली मनोकामना सांगण्याआधी नंदीची पूजा अर्चना करावी. नंदीची पूजा करताना नंदीला एक तांब्या पाणी जरूर अर्पण करावे. त्यानंतर बेलपत्र व मूग अर्पण करावे. त्यामुळे तुमच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये मनोकामना सांगितल्याने त्या शीघ्र पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. नंदी देवता हे भगवान भोलेनाथांचे सर्वात मोठे गण आहे. त्यांची पूजा सर्वप्रथम केली जाते. त्यामुळे भगवान भोलेनाथ तुमची मनोकामना लवकरच पूर्ण करतात.
एक तांब्या पाणी नंदी महाराजांना व एक तांब्या पाणी, अक्षदा, लाल चंदन, बेलपत्र शिवलिंगावर जरूर अर्पण करावे. जर तुम्हाला कुठे शमीपत्र मिळत असेल तर ते शिवलिंगावर अवश्य अर्पण करावे. असे म्हटले जाते की 108 बेलपत्रांबरोबरच एक शमीचे पान असते. जर तुम्ही शमीचे पान हे सोमवारी भगवान शिवशंकरांना अर्पण केले किंवा प्रदोषसमयी अर्पण केले किंवा तुम्हाला शमीचे फूल मिळत असेल तर ते देखील तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकतात. त्यामुळे लवकरात लवकर तुमच्या प्रत्येक मनोकामना ह्या पूर्ण होत जातील. तुमची मनोकामना ही धनासंबंधित असू द्या अथवा व्यापारासंबंधित असू द्या किंवा कोणताही आजार असू द्या, तुमच्या प्रत्येक इच्छा ह्या पूर्ण होतील. शैव ग्रंथामध्ये महादेवांचे वाहन नंदी हे भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. नंदीचंच एक रूप म्हणजे महिष, ज्याला आपण बैल देखील म्हणतो. मंदिरात भोलेनाथांच्या पूजेबरोबरच नंदीची पूजा केली पाहिजे, अन्यथा भगवान भोलेनाथांची पूजा करण्याचे पुण्य प्राप्त होत नाही अशी श्रद्धा आहे. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदीसमोर दिवा अवश्य लावावा. यानंतर नंदी महाराजांची आरती करावी आणि कोणाशीही न बोलता नंदीच्या कानात आपली इच्छा सांगावी. नंदीला आपली इच्छा सांगताना त्यांच्यासमोर फळे, फुले, प्रसाद इत्यादी भेटवस्तू अवश्य ठेवाव्या. व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हर हर महादेव.